दरवर्षी भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षाच्या अष्टमी तिथीला ज्येष्ठा गौरीचे पूजन करण्याची परंपरा आहे. महाराष्ट्रातील मुख्य सणांपैकी एक सण म्हणजे गौराईचा आणि गणपतीचा. सगळीकडे गणेशोत्सवाची धामधूम सुरू असतानाच घरोघरी गौराईचे आगमन होणार आहे. दरवर्षीप्रमाणेच भाद्रपद महिन्यामध्ये आगमन होणार आहे. त्याचबरोबर स्त्रियांना अखंड सौभाग्य मिळण्यासाठी हे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी काही प्रभावी उपाय केल्यास निश्चितच त्याचे फळ तुम्हाला अनेक पटीने मिळणार आहे. तर रविवारी गौराईचे आगमन होणार आहे, त्यासाठी अत्यंत प्रभावी हा उपाय तुम्हाला आवर्जून रविवारीच करायचा आहे आणि तिन्ही दिवस केला तरी चालतो. म्हणजेच गौरी आवाहनाच्या दिवशी, गौरी महापूजेच्या दिवशी आणि विसर्जनाच्या दिवशी तिन्ही दिवस तुम्ही हा उपाय आवर्जून करावा. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आपण या व्हिडिओमध्ये आज गौरी पूजनाचा मुहूर्त देखील बघणार आहोत, त्यासोबतच संपूर्ण माहिती बघणार आहोत. गौरी विसर्जन, गौरी पूजनाचा मुहूर्त आणि गौरी पूजा पद्धत, त्यासोबतच अत्यंत महत्त्वाचा सकाळीच करण्याचा एक उपाय आधी आपल्याला सुरुवातीला करायचा आहे व त्यानंतरच गौराईचे आवाहन करायचे आहे. तर आपल्याला या दिवशी आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. तुम्ही बाकीचे काहीही करू नका, पण महत्त्वाचे हे काम आवर्जून करा. आंघोळीच्या पाण्यात ही वस्तू तुम्ही नक्कीच टाका, आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये असते. असे केल्याने माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि कायम तुमच्या घरामध्ये धनधान्य संपदा प्राप्ती राहणार आहे. लक्ष्मीचे आशीर्वाद कायम तुमच्या घरामध्ये राहणार आहेत. अर्थातच उद्या आव्हान होणार असतानाच तुम्ही हे काम केल्याने तुमच्या सर्व इच्छा देखील लवकरात लवकर पूर्ण होणार आहे आणि कायम माता तुमच्या घरामध्ये वास करणार आहे. तर काय टाकायचे आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये, संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. गौरीपूजन हा सण जेष्ठागौरीपूजन या नावाने देखील ओळखला जातो. यावर्षी एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा शुभ सण साजरा होणार आहे. त्याचबरोबर दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपणार आहे. तीन दिवस गौराईचे पूजन आपल्याकडे होत असते. सोमवार एक सप्टेंबर रोजी ज्येष्ठा नक्षत्रावर गौरीची महापूजा होत असते. तसेच दोन सप्टेंबरला रात्री नऊ वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत मूळ नक्षत्रावर गौराईचे विसर्जन होत असते. ज्येष्ठा गौरी आवाहनाचा मुहूर्त आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अनुराधा नक्षत्रावर सूर्योदयापासून सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आपल्या परंपरेनुसार गौराईचे आवाहन करावेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा गौरी पूजनाचा मुहूर्त आहे. सोमवार एक सप्टेंबर रोजी ज्येष्ठा गौरी महापूजेचा मुहूर्त भाद्रपद शुक्ल पक्षाच्या अष्टमी तिथीला म्हणजेच सोमवारी एक सप्टेंबरला सकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांपासून ते सायंकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत तुम्ही गौरी पूजन करू शकता. तसेच ज्येष्ठा गौरीचे विसर्जन मंगळवार दोन सप्टेंबर रोजी होणार आहे. भाद्रपद शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला म्हणजेच मंगळवारी विसर्जन करायचे आहे. गौरीचे विसर्जन हे मूळ नक्षत्रावर सूर्योदयापासून रात्री नऊ वाजून एक्कावन्न मिनिटांपर्यंत करता येईल. या दिवशी सात दिवसांच्या बाप्पांचं विसर्जन देखील होत असते. म्हणजेच ज्यांच्या कोणाकडे सात दिवसाचे गणपती बाप्पा बसत असतील, कोणाकडे दीड दिवसाचा असतो, कोणाकडे पाच दिवसाचा, तर कोणाकडे सात दिवस, तर कोणाकडे दहा दिवसाचा गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. तर गणपती बाप्पांचे विसर्जन सात दिवसाचे या दिवशी देखील करतात. गौरी आवाहन कसे करतात? घरात गौरीचे स्वागत करताना ज्या स्त्रीच्या हातात गौरी असेल तिला औक्षण करतात, गौराईला औक्षण करतात, वाजत गाजत घरामध्ये गौराई आणत असतात. काही ठिकाणी जिच्या हातामध्ये गौराई असतील त्या स्त्रीचे पाय दुधाने व पाण्याने धुतात, त्यावर कुंकवाचे स्वस्तिक काढतात. घराच्या दरवाजापासून ते जिथे गौरी बसवायच्या त्या जागेपर्यंत लक्ष्मीच्या पायांचे ठसे उमटवतात. ओम त्याचबरोबर गौरीचे मुखवटे आणले जातात. त्यावेळी ताट चमच्याने किंवा घंटेने वाजवत आवाज करत स्वागत केले जाते. यानंतर त्यांची स्थापना करण्यापूर्वी त्या घरातील समृद्धी, दूध दुभत्याची जागा इत्यादी गोष्टी दाखवण्याची देखील काही ठिकाणी प्रथा आहे. प्रत्येक घरात आपापल्या चालीरीतीप्रमाणे कुळधर्म कुळाचार याच्याप्रमाणे गौराईचे आवाहन पूजा करण्यात येते. आपल्या घराच्या परंपरेप्रमाणे आपण आपल्या घरी महालक्ष्मीचे आवाहन करत असतो. तर आवाहनाच्या दिवशी तुम्हाला महत्त्वाचे हे काम आवर्जून करायचे आहे, ज्यामुळे तुमचे घर शुद्ध आणि पवित्र राहील, तुमचे मन शुद्ध आणि पवित्र राहील. त्यासोबतच माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम वास करणार आहे, कारण महालक्ष्मी ही तीन दिवस तुमच्याकडे येणार आहे, पण तुम्हाला भरपूर सुख समृद्धी सौभाग्य प्रदान करण्यासाठी तिच्यासाठी काही महत्त्वाचे उपाय करणे देखील अत्यंत आवश्यक असतात. हे तीन दिवस अत्यंत महत्त्वाचे असल्यामुळे या दिवशी तुम्ही आवर्जून हे काम करा. उपाय करण्यासाठी उद्या आपल्याला लवकर उठायचे आहे आणि तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर उत्तमच ठरेल, कारण ब्रह्ममुहूर्तावर सर्व देवी देवता स्नान करत असतात अशी मान्यता आहे. आणि यावेळेस आपण स्नान केल्याने सकारात्मक लहरी यावेळेस खूप जास्त प्रमाणात सक्रिय असल्यामुळे यावेळेस सर्व देवी देवतांचे आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतात. परंतु तुम्हाला सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे शक्य नाही झाल्यास तुम्ही ज्या वेळेला स्नान करणार असाल त्यावेळेला आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि या दिवशी हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान केल्याने तुमच्या अंगावरील सर्व नकारात्मकता दूर होईल, आळस कमी होईल आणि हे तीन दिवस तुम्ही उत्साहाने आणि आनंदाने आवाहन, महापूजा, महालक्ष्मीची मनभावे सेवा करताल. यामुळे लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल, तुमच्या घरामध्ये अखंड वास करेल, तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी कधीही कमी पडणार नाही. त्यासोबतच सौभाग्य देखील तुम्हाला अखंड प्राप्ती होणार आहे.
जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल तर तो देखील तुमच्या घरामध्ये कायम टिकेल, कारण हा तीन दिवसाचा सण महालक्ष्मी घरी येण्याचाच आहे आणि महालक्ष्मीच्या स्वागतासाठी तुम्हाला पवित्रतेने, शुद्ध मनाने आणि पवित्र मनाने तुम्हाला महालक्ष्मीचे स्वागत करणे खूप महत्त्वाचे असते. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीने लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनीच उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून स्नान करायचे आहे. त्यामुळे साक्षात महालक्ष्मीचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. या दिवशी स्त्रियांनी देखील नटून थटून आवर्जून सोळा शृंगार तुम्हालाही करायचे आहे, महालक्ष्मीलाही करायचे आहे आणि महालक्ष्मीची मनोभावे पूजा करायची आहे. तुम्हा सर्वांना महालक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त हो हीच मनोभावे प्रार्थना करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमो नमा लिहायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.